आमच्या स्कूलसाठी तयार होऊन चाललाय. कसा पॅक बंद झालाय, हँड ग्लोव्ज. तर डान्सची प्रॅक्टिस असल्यामुळं त्यांची आता गॅदरिंग आहे आणि त्यामुळे मग शूज घालत नाही. सेम सेम शूज हरवतात म्हणून तिला समजत नाही. बाय बाय संचित. गेला बाळा. मी संध्याकाळचं आलो विठ्ठल मंदिरात. संध्याकाळची गर्दी आणि एवढी संध्याकाळची पण कशी काय बाहेरचे असणार लोक ना, हे सगळे बाहेर गावचेच असणार लोक.
हा, सगळे वाईट.
चैतन्य विठ्ठल मंदिर शांत. हे माधव देशपांडे वाले काय,
पण नको मग. काय आहे, गर्दी सगळे बाहेर देवाच्या दारात पाणी वगैरे दिले.
देशपांडे पेढेवाले. विठ्ठल मंदिर सगळ्यांचं फोटो सेक्शन चालू आहे. गर्दी संध्याकाळची गर्दी जास्त आहे, उगाच इकडून आलो आपण, कळ का?
हा,
गर्दी जास्त आहे, उगाच इकडून आलोय म्हणलं. बाहेरच्या बाहेर गेलो नसतो का तिकडून, थोडं लांब पडतंय खरं पण. ते विठ्ठल
तर त्याला लोकल लोक फार फार कमी दिसतात इथं. म्हणलं लोकल लोक फार कमी दिसतात.
बाहेरचेच असतात सगळे लोक.
शंभर पन्नास रुपये यायचे. मग दर्शनाला सगळे नाही की बंदच आहे.
मेहंद्या आणि त्यांनी काढते स्टार बांगड्या. कोण कोण देवाच्या दारात आल्यावर हे पण करतेत ना, बांगड्या वगैरे भरून जात. रुक्मिणी उत्तर द्वार इकडे पण कुठं तर आहे वाटतं, लाडू मिळते.
पुढे
दादा आणि आम्ही आलतो एकदा, तेव्हा घेतले होते. इथंच कुठं तर आहे वाटतं. हे बघा इथंच आहे वाटतं. नाही नाही तिथं इथं बघितल्यासारखं वाटतंय हो.
आहे पुढे.
कुठं आहे का? पश्चिम द्वार
तुला काय ऊद वगैरे अगरबत्ती
नाही. हे बघा इथं आहे लाडू केंद्र. येऊ काय घेऊन मी?
आहे की बरं, काय दुसरं?
नाही काय घ्यायचं, मग काष्टा साडी घालून आले. हौस असं मंदिराकडे आल्यावर असं पंढरपूरमध्ये आहे असं वाटतच नाही ना. असं चांगलं प्रसन्न छान असं वाटतंय आलं की. आणि किती लोक उत्सुकतेने उत्साहाने फिरतात अजून एवढा वेळ झालाय तरी पण. विठ्ठलाच्या मूर्त्या किती छान आहेत. इश्क में. इथं पण देशपांडे पेढेवाले आहेत आणि मंदिराच्या समोर पण आहेत. दोन आहेत ना?
आणि नवीन स्टँडवर पण.
हा, पण सगळ्यांचं एकच असेल ना?
हा, एकच टेस्ट एक सगळे एकच आहे मालिक.
टेस्ट एकच. हा, थोडं थोडं म्हणत भरपूर फिरलो क्या.
हो, तिकडून असं येऊन इकडनं.
मग रथ समवे
काय नाही दुसरं.
नाही काय आता स्वयंपाक घरी गेल्यावर बनवायचा. वरण भात करूया आता आपण. पाणीपुरी खाल्ली.